आणि तुम्हाला माहित आहे की त्यांनी बऱ्याच लोकांचा घाम फोडलेला असा आमचाही उमेदवार तुमच्यात आहे आणि त्याच्याबद्दल मी माझ्या गावच्या मार्फत जास्तीत जास्त मतदान देऊन तुमचं पॅनल आणण्याचा प्रयत्न करतो आणि आणतो. पॅनलचे सर्व उमेदवार आज सावर्डे गावामध्ये प्रचार समारोहासाठी आले आहे, त्याबद्दल मी त्यांचं सावर्डे गावामार्फत प्रथमतः आभार मानतो. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावाला तुम्ही एक उमेदवार दिली, त्याबद्दल मी आभार मानतो. विशेषतः ऊस दर म्हणजे काय, ऊस दर कसा दिला जातो आणि ऊस म्हणजे काय आणि ऊसाचा दर कसा घेतला जातो, ज्यांनी मार खाला, ज्यांनी जेल भोगला, तसे आमचे राजू शेट्टी साहेबांचे सैनिक या ठिकाणी हजर राहिल्याबद्दल त्या सैनिकांचं मी आज मी सावर्डे गावामार्फत आभार मानतो. साहेब, तुमच्या वडिलांचे आणि गावकरी जुने संबंध चांगले होते गावामध्ये. तसेच आबाजी शेलार हे घरोघरी पोहोचणारे आणि आबाजी शेलार म्हणजे फार व्यक्ती होऊन गेली, अजून सुद्धा त्याचं आमच्या गावामध्ये नाव निघतं, असे त्यांची पुतणी इथं आज उमेदवारी आहे. तसेच आमचे दैवत आबाजी दूध संघाचे चेअरमन साहेब नंदुभाऊ त्यांचे सुद्धा इथं उमेदवार आहे. आणि आमचे बीडचे आमचे सूर्यवंशी हे काय सावरवाडीचेच आहेत, ते काय बीडचे नाही. आणि तेल साहेब म्हणजे तेल साहेब डेम सूर्यवंशी नामदेव गावडे यांचा मी एक शिष्य आहे, कारण मी त्यांच्या डाव्या तळी त्यांच्यावर कायम काम केलेलं आहे, त्यांचे माझे संबंध घरचे आहे. तर आज या ठिकाणी तुम्ही इथं उभा राहायला आला तर मी जास्त काय नाही, आणि मी साहेब आज सांगतो की जवळजवळ सगळ्या गटाचे प्रतिनिधित्व करणारे जे मेन पुढारी आज इथं हजर आहेत. तर मी असं म्हणजे जास्त काय सांगित नाही, पण जास्तीत जास्त ते 70% तरी मतदान तुम्हाला आम्ही देतो, जास्त काय सांगत नाही, सांगायचं 100 द्यायचं 60 असलं काय नाही, पण जास्तीत जास्त मतदान आम्ही आमच्या गावात तुम्हाला देतो. कारण आमचा रानगे साहेब एकदा सोडून 2 वेळा त्यांचा म्हणजे हाल झालेला आहे आणि तुम्हाला माहित आहे की त्यांनी बऱ्याच लोकांचा घाम फोडलेला असा आमचाही उमेदवार तुमच्यात आहे आणि त्याच्याबद्दल मी माझ्या गावच्या मार्फत जास्तीत जास्त मतदान देऊन तुमचं पॅनल आणण्याचा प्रयत्न करतो आणि आणतो. याच्याबद्दल मी गाय देऊन मी छोटं वाचन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.